सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विविध प्रकारचे 17 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगाराला panchvati तील दत्तनगर पेठ रोड येथून गुंडाविरोधी पथकानं ताब्यात घेतलाय. संशयितानं 3 गुन्ह्यातील रोख रक्कम, विदेशी दारू चोरीची कबुली दिली आहे. त्याच्याकडून विविध गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार संशयित हसन अमजा कुट्टी हा सराईत पेठ रोड भागात संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती मिळताच गुंडाविरोधी पथकानं सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. अधिक चौकशी केली असता त्यानं म्हसरूळ, panchvati आणि Mumbai नाका येथील हॉटेलमध्ये चोरी केल्याची कबुली दिली आहे. यात 2,10,000 रुपये किमतीच्या विदेशी दारूसह रोख रकमेचा समावेश आहे. दरम्यान कुट्टी याच्यावर नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण येथे एकूण 17 गुन्हे दाखल आहे. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.